आई वडील हे लेकराच्या जीवनातले कुंभार आहे आणि कुंभारानं ठरवलं तसं मडकं घडते. तुम्ही तुमच्या जीवनातले लेकराचे कुंभार आहे, तुम्हाला वाटेल तसा आकार देऊ शकता बहिणी हो. तुम्ही तुमचं लेकरू टाळ घेऊन उभं करू शकता, तुमच्या लेकराच्या हाती तुम्ही देशी देऊ शकता. मनाचे आहे तुम्ही. असं कोण्या मायले वाटते बेवळा झाला पाहिजे? वाटत नाही ना? मग लेकरं ठोकत जा. पान कसे पाहून राहिले भामट्यासारखे. हे बुवा म्हणते ना, आताच यानं सांगलं मारू नका ना, आता म्हणते ठोकत जा. त्याले काही कारण आहेत, कधी ठोकाव कधी ठोकू नाही. जे मायबाप लेकराले मारत नाहीत ते मायबाप त्याचे वैरी आहेत. तुम्ही ऐकून राहिले ना? हां, नाहीतर रातभर पाखडलं आणि काही नाही सापडलं. तुम्ही ऐका, लेकरू ठोकलं पाहिजे, मजबूत मारलं पाहिजे, पण कारणानं. व्यसनी झाला, गुन्हेगार तुम्ही आहे, लेकरू नाही. लेकरू वाईट मार्गाने गेलं ते नाही गुन्हेगार, तुम्ही कमी पडले, संस्कार टाकेले तुम्ही. भगवान श्रीकृष्णानं कलियुगात, तुमच्या इथं कसं झालं हो, म्हणजे ते समजा असं बटन दाबलं की धार यायला अर्धा घंटा लागतो. हा, तो मागचा बुवा टाळी वाजवते, मग तुड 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 तुड. अशा बंद पडेल मोटरा काय कामाच्या? आता तशा मोटरा लोकांनी फेकून दिल्या. पहिल्या मोटरा चालू होत का बाबा? असं बटन दाबलं की त्या घुंग घुंग. हा, आणि मग ते लोक शेतकरी जमा होत, एका बकेटमध्ये पाणी घेत, त्यात शेण कालवत आणि मग पायपात सोडलं आणि बटन दाबलं की मग करे भुंग. तसंच चालू आहे तुमचं. तिकडे टाळी वाजते आणि तिकून इकडे यायला 1.5 घंटा. वाजवून असेल तर मन मोकळ्या मनानं वाजवत जा ना. हा? काय करा, पटकन ऐका. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कलियुगातली माय स्वतःच्या लेकराचं वाटोळं करील. खोटं नाही बोलत. जेवढे जेवढे लेकरं बिघडतात याले 100%, 100पैकी 99% आई कारण आहे. मुलगी बिघडली आई कारण, मुलगी पळून गेली आई कारण. नाही, आपण डायरेक्ट बोलतो. हां, मी भेट नाही कोणा बापाले, डबल बोलावा अशी आशा नाही. तुम्हाला 57 महाराज आहेत, मला 100 गाव आहेत. तुम्ही मा राग आला तरी भाऊ म्हणून माफी मागतो, पण बोलतो. बहिणी हो, खरंच तुम्ही कारण आहे, तुम्हीच लेकराले बिघडवता. लेकरू कशानं बिघडते? पैसे दिल्यानं, खाया प्यानं यानं नाही, अतिप्रेम केल्यानं लेकरू बिघडते. नाही समजलं? प्रेम कराव ना, पण एवढं करू नका की तुमच्या लेकराचं वाटोळं होईल.
मासाहेब जिजाई मातेनं छत्रपती शिवरायांवर खूप प्रेम केलं, जीवापेक्षा अधिक. पण चुकले, माफी नाही. उशिरा घरी आले. राजे कुठं गेलते? मासाहेब नाच गाणं पाहायला गेलतो. शब्द ऐकतावर फटकन कानाखाली मारा ना अशी, हा फटकन कानाखाली मारली. याले आई म्हणतात. ह्या आहेत का तशा? आपण म्हणा मावशी तू याले एक दारू पिते, नाही बापा मा असंच मनसान साधू बुवा, चबऱ्या तोंडाची माय. आणि काऊन लपवतो त्याचा गुन्हा, काऊन झाकून राहिली काय? तर मग त्याचं लग्न झालं पाहिजे. कायले लग्न करतं त्याचं? तुमच्या पोटी देवानं पोरी दिल्या की नाही? मी पुढे येतो जरा. मला काय माईक दिला वैभव दादा, हा मला एका याचा पाहिजे, याला तीन घोंगर मागून. बस बस.